जांभळं घ्यायला हो नंतर.
हा, जांभळं कधी येतील ते सांगा.
हा, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात. मस्त butter chicken.
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर आज आम्ही घरी जाणार, घरी जा निघणार आहोत. तर आता आम्ही मस्त फ्रेश वगैरे झालो, रेडी झालो मम्मी आणि मी, आणि मस्त चहा वगैरे मगाशी पिऊन झाला आमचा. तर ब्लॉगला आता सुरुवात करते मी, कारण की निघायचा टाईम झाले. तर सगळं बाहेरचं सामान वगैरे आवरून घेतला बघा आम्ही. आणि तुम्हाला काय काय सगळं सामान आता भरायला घेतलं, मस्त भांडी वगैरे सुकं ठेवलं जरा फॅनच्या खाली, तुम्हाला दाखवते. आणि सामान वगैरे पॅकिंग केले. आता ओ आणि अंशू फ्रेश होतील, मग आम्ही निघू. तर बघूया आजच्या दिवशी काय काय होते. घरी जायचं आहे, म्हणजे आता घरी निघणार आहोत. तर तिकडे कुठे गेलो जाताना तर तुम्हाला नक्कीच भेटू. हे आहे ना, घरी जायला याच्यासाठी निघालो कारण की याचे स्कूलचे अंशूचे फ्रेंडचे कॉल येतात कालपासनं. हां, काल आलं ना त्याला फोन, कालपासनं फोन येतात, 2 दिवस झाले की काहीतरी कोणते कोर्स चालू झाले आहेत स्कूलमध्ये. आता 11वीला जाईल तो, अजून गेला नाही, रिझल्ट बाकी आहे त्याचा. तर काय कुठे कोर्सेस चालू झाले आहेत, तर त्याच्यात त्याला कॉल येतात फ्रेंडचे त्याचे. त्याच्यात आम्हाला जायचं आहे घरी. बघू तिकडे घरी गेल्यानंतर त्याला जाऊ स्कूलमध्ये घेऊन जाऊ, अंशूला नेणार आहोत आम्ही. आणि कसा काय ते म्हणजे स्कूलचे क्लासेस नाही चालू झाले, बाहेरचे क्लासेस चालू झाले ते. तर बघूया, त्याचे फ्रेंड जातात सर्वजण. आता घरी गेल्यानंतर त्याचा पण बघू आम्ही विचार करू काय करायचं त्या अंशूचा. तर सगळं घरी गेल्यानंतर बोलूया आपण त्या गोष्टी, त्या विषयावर. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते चला मी आता काय काय सर्व सामान वगैरे आम्ही सगळं भरायला घेतले मस्त. चला चला मंडळी, आता बघा आमची ना पॅकिंग चालू झाली, कारण की आम्हाला निघायचं आहे आता. हे बघा भांडी सुकत ठेवलेली, हा रेसिपी आणलेला, रेसिपीच नाही केली. काय हो?
रेसिपी एवढा संसार घेऊन आले.
नाही केली. हा आणलेला खूप काय, पण एवढा तवा आणलेला बघा. जेव्हा आणतो ना तेव्हा काय बनवत नाही आपण, असं असते. हा पण तवा आणलेला स्पेशल, माहिती आहे ना कशासाठी, तर ते पण नाही केला.
मच्छी नाही भेटली ना आपल्याला इथं चांगली.
हा, तर सगळा भरते सामान.
हो, ते पण खराब मच्छी होती.
हा, चला आता काय सामान भरून घेतो, गाडी पॅक करतो पहिला आणि बघूया कुठे थांबलो तर तुम्हाला भेटू आम्ही असं पुढे, नाही का? काय खायला वगैरे उतरलो तर भेटू, नाहीतर मग आपल्या डायरेक्ट घरीच.
ओके.
चला मंडळी, आता आमचं फायनली काम पण झालेलं आहे, मस्त छान झालं, मस्त किचन वगैरे क्लीन करून झाला माझा. आता आम्ही निघू ना हो. Done done done. चलो आता मंडळी, हे बघा, आता आम्ही बसतो गाडीवर, डायरेक्ट बसलो आणि निघालो, कारण की सामान एवढं झालं ना, फुल पॅक. बघू शकता मागे, हे बघा, फुल पॅक. इथे पण सामान आहे आणि दोघे जण बघा, हंशू आणि ए हंशू.
बाय.
बाय नाही, चला घरी निघालो बोल. चला मंडळी, आता आम्ही घरी निघालो. बघितलं अंशू तुम्ही, हे बघा, आम्ही निघतो आता मस्त. चलो चला, आता प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात होते.
ती चैन दिलीस का एक त्याला?
एक दरवाजालाच आहे दुसरी.
हे बघा.
दुसरी आपली घेतली.
हाय?
दुसरी आपली घेतली.
चला बाय बाय, आम्ही चाललो घरी. प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण बोलूया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खावा पिवाची
मोरया, मोरया, जय. सोय नाही, खाया पियाची सोय नाही, जेवायची सोय हाय. बुधवार आहे ना आज. तर चला, भरपूर ऊन, भरपूर जास्त ऊन आहे मंडळी आणि आम्ही निघालो दुपारच्या भर उन्हात. आता बघूया, कुठे जर थांबलो तर नक्कीच भेटू, स्टॉप घेतला तर, आणि मग नाहीतर मग भेटू आपल्या घरी. चलो let's go. Bye bye मंडळी, bye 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 Hanshu, bye bye. ओ बाय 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 bye. बघा, आता आम्ही घरी जायला निघालेलो, तर आम्हाला बघा इकडे ना पालखी दिसली आपली. हे बघा, सगळी चालत बघा मुलं.
एकविराईला चालली.
हे बघा, एकविराची पालखी आहे आता. हे बघा.
सगळे गावांचे.
हे बघा, चालत चालत. आता आपली जत्रा आली ना एकविराईची. या काय ट्रॅफिक पण लागले आणि चालत चालत. हे बघा या साईडला बघा. इथून आलं बघ एवढे. हे बघा एवढे पोलीस पण बंदोबस्त आहे वाटतं ना.
हम्म.
हे बघा. काय या साईडून येतात, काय या साईडून येतात, दोन्ही साईडून चालत बघा.
आपला बम बम बोले.
आणि इथे बघा, हा हे फोटो काढायला गेले असतील.
लांबातच.
इथे बघा आपला बम बम बोले मस्त. जय श्री महाकाल.
लांब.
हे बघा, मस्त बम बम बोले बघा. आता आपण कर्जत फाट्यावरती पोहोचलो ना हो? कर्जत फाटा. मला चिक्कू पाहिजे, चिक्कू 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 चिक्कू.
म्हणजे घेऊ असतील आता.
मग हाय का बघा ना हो.
बघा बसली.
बघा आहे का चिक्कू? चला बघूया आपण चिक्कू भेटते का.
उन्हाचे कसं हे होते ना.
हे मग इकडे शिवाय, तुला जायचं ना शिवायमध्ये तो हॉटेल तो. हा बघा शिवाय हॉटेल. आपल्याला जायचं राईटला. चला मी ना आता व्हिडिओ चालूच ठेवते, कारण की चिक्कू आहेत का बघायला. मला वाटतं हे सगळे पोरांना घेतलं असतील, लेकरू झालं त्यांनी.
चिकू जेलो.
हा, हे खाऊन गेलं असेल ना आता कर्जत इथून आल्या एकविरेला.
खात खात.
आहे त्यांचं? अरे वा, तेव्हा गेला पोरांची तू गेला खायला चिकू रे बघ. अरे वा, चिकू हाय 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 हाय, चिकूवाली हाय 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 जाम जाम.
चिकू आहे, दुसरा पण काहीतरी आहे.
जाम नको ते खास नाही तसं.
नाही का? आणि आधी ती आहे बघ त्याला, ती आहे मावशी.
आंबा आले.
चिकू आहे, चिकू आहे, चिकू आहे, चिकू.
आंबा पण आले.
आले. चला बघा आंबे आले कसे.
400 रुपये डझन, 12.
400 रुपये डझन.
400 रुपये डझन. आणि हे कसे बोलला? 100. 100 रुपये. बघा जांब आहेत तिथं. चिकू घेतला, अजून पाहिजे हो. तुम्ही ओळखला का नाही मला? <laughs> हे बघा, यांच्याकडून घेतलेले गेल्या टायमाला चिकू. इथे आहेत बघा चिकू, यांच्यावर पण आहेत बघा. जांब आहेत, तिथे पण चिकू आहे बघा. हे बघा सगळे बसले मस्त बघा. पण हे बघा जांब.
काय गाडी.
हे बघा, आता मी इथून ना आंबे घेतो मस्त बघा. आता चुकली. समोर, समोर. चला मंडळी, बघा इथे मस्त आंबे घेतले आम्ही. चला, यांचा नाश्ता चालू आहे. या लवकर, कर्जत फाट्यावर मस्त आंबे, जाम, चिकू घ्यायला या लवकर.
मलाही बरा वाटला.
ते बघा, आता आम्ही कर्जत फाट्यावरून घेतले आंबे आणि मस्त काय घेतला चिकू. आता आम्ही निघालो बघा. चला चला मावशी, इथं सगळी करा सगळी. हा चला, आता पुढच्या टायमाला येऊ तेव्हा का पुढच्या टायमाला येतील बघा. इथं बसल्यात बघा सर्व मावशी सगळे बघा मस्त.
जांभळं घ्यायला हो नंतर.
हा, जांभळं कधी येतील ते सांगा.
हा, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात जांभळं येतील बघा. जसे चिक्कू आहे, जांब आहेत मस्त इथे आंबे सगळं बघा. असे मावशीच असतात मस्त आपल्या बघा. बघा आम्ही निघालो आता, चिकू वगैरे घेऊन झाला आमचा आणि निघालो बघा. आता काय खायचं काय ते बघायचं पहिला. आणि काय खायचं तुला?
माहित.
माहित नाही. चला आता बघू कुठे थांबलो तर भेटू, नाही तर डायरेक्ट आपल्या वाशीला ना हो.
ओके.
चलो बाय बाय. <laughs> आम्ही बघा डायरेक्ट घनसोलीला पोहोचलो आणि आता डायरेक्ट टेम्पटेशनला आहे बघा. राहू दे, येऊ काय बोल काय टोपी. आता पोहोचलो. हे बघा आम्ही आता आलो टेम्पटेशन. हा गडबड आला, मला आवडते हो गडबड. घ्यायचा जेवल्यावर खाऊ. हे बघा टेम्पटेशनला. चला हे बघा आम्ही आलो घनसोली. हे बघा घनसोली. चलो चल पुढं. हे बघा गेला. चल पुढं, चल तू हा तेच. चला चला, हे बघा आमची पहिली ऑर्डर आली आहे स्टार्टर मसाला पापड. घ्या मैं खा. हे बघा यांना दोघांना एक मागवला आणि मम्मीला आणि मला. हे बघा खा.
आता आमची ऑर्डर आली मस्त. आम्ही अंशूसाठी सांगितलं बटर नान रोटी. हां, रोटी अजून एक आहे ना? और एक तीन बोला तर रोटी. हे बघा, इथे आहे मस्त बटर चिकन. बटर चिकन ह्याच काढतो. बटर चिकन आहे, बटर चिकन मस्त. बटर चिकन रोटी खा तू, गरम गरम खा. याला बटर चिकन लागते अंशूला कधी पण. इथं आला कधी पण बटर चिकन, बटर चिकन. आहे का अंशू? आई जेवते बघा. बोल मम्मी, या जेवायला. जेव. चला मंडळी, आता गरमागरम जेवून घेते बघा, वाफा निघतात मस्त. नंतरला भेटूया आपण, नंतर भेटूया. इथे बघा, आता आपली दुसरी ऑर्डर आली मस्त चिकन बिर्याणी.